नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन वडापाव. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हे आलं, लसूण आणि अद्रकची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. हे बोनलेस चिकन आहे. हे पूर्ण खिमा करून आणला तरी चालतो किंवा असा अर्धा खिमा आणि अर्ध्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. दोन वाटी बेसन, एक चमचा ओवा, मीठ चवीप्रमाणे, हळद, एक चमचा लाल तिखट, तळण्यासाठी तेल. मी हे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक लिंबू. आता चिकनच्या वडापावसाठी आपण भाजी बनवून घेणार आहोत आधी चिकनची. त्यासाठी मी यात घेते एक चमचा तेल, त्यात मी घेते हे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. ही आपल्याला आवडीप्रमाणे घ्यायची आहे, कमी जास्त. हे बघा, ही पेस्ट अशी चांगली परतून घ्यायची आहे. आता मी यात टाकतेय कढीपत्ता, हळद आणि एक चमचा लाल तिखट. आता हे चिकन मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता मी हे यात टाकतेय. आता आपण यात टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ, ही बारीक कापलेली कोथिंबीर आणि यात मी आता लिंबू पिळून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचंय दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं जरा आपण वाफवून घेणार आहोत. चिकनचा बारीक खिमा असेल तर आपल्याला हे वाफवायची गरज पडत नाही, पण अगदीच बारीक नाही घेतलेलं मी, काही पीस असे मोठे घेतल्यामुळं हे जरा दहा मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचे. तर आपण चिकनची भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण पीठ कालवून घेऊयात वड्याला तळण्यासाठी. हे मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं होतं, ते मी पीठ चाळून घेतलेलं आहे. ते चाळून घेतल्यावर गुठळी राहत नाही. मी ह्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं. आता मी यात टाकतेय ओवा, हे दोन दोन चमचे घेतलं तांदळाचं पीठ घेतलं होतं. तांदळाच्या पिठामुळे वड्याला चांगला कुरकुरीतपणा येतो. हळद, मीठ आणि आता हे मी पाणी टाकून पीठ कालवून घेतेय. हे बघा, हे पीठ असं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आता आपलं हे पीठ तयार आहे. आता मी वडे तळण्यासाठी तेल तापत ठेवते आधी. आता मी कढईत तेल ठेवते तापण्यासाठी. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे बघूयात. हे बघा, हे चांगलं मऊ झालेलं आहे. आपलं चिकन आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण ह्याचे वडे बनवून घेऊयात. हे बघा, आता हे आपण चांगलं थंड करून घेऊयात आणि मग याचे वडे बनवून घेऊयात. हे बघा, हे असे वडापाव सारखे ह्या चिकनच्या भाजीचे गोळे बनवून घ्यायचे आणि मग आपण आता ते तळून घेणार आहोत. ह्याच्यात मी सोडा नव्हता टाकला, पण आता मी ह्या पिठात हे गरम तेल टाकून घेते दोन तीन चमचे. गरम तेल टाकलं ना तर सोडा टाकायची गरज पडत नाही. आणि हे एकत्र करून घेते चांगलं. आणि आता आपण हे वडे यात सोडून घेऊयात. हे बघा, आता आपले हे चिकन वडे तळून झालेले आहेत. हे बघा, आपले हे चिकन वडापाव तयार आहेत.